शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण जेई नीट सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी दर्जेदार मार्गदर्शन अनुभवी शिक्षक वर्ग सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज वैयक्तिक लक्ष डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी मध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा सोबत तुमचे डॉक्टर इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस आपण पाहत आहात दिवत मराठी न्यूज तहसील कार्यालयातील हंगामी कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लोबाडणूक मुचंडीतील शेतकऱ्याचा आत्महत्येचा इशारा जत तहसील कार्यालयातील हंगामी कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्याची आर्थिक व मानसिक पातळीवर लोबाडणूक सुरू असून संबंधित कर्मचाऱ्यांकडून अरेरावीची भाषा वापरली जात असल्याच्या घटना समोर येत आहेत नागरिकांची कामे वेळेवर न होताच त्यांच्यावर दबाव निर्माण करून अनधिकृतपणे पैसे उकळले जात असल्याच्या तक्रारी सातत्याने वाढत आहेत मुचंडी तालुक्यात जत येथील शेतकरी हनुमंत भीमराव कोळी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी तहसील कार्यालयातील एका हंगामी कर्मचाऱ्यास आपले शेतीविषयक काम करून देण्यासाठी पैसे दिले होते मात्र पैसे घेतल्यावरही संबंधित कर्मचाऱ्याने काम करून दिले नाही उलटपक्षी कोळी यांनी कामाच्या संदर्भात जाब विचारल्यावर त्यांच्याशी अरेरावीची भाषा वापरण्यात आली जर पैसे घेऊनही काम होत नसेल तर सामान्य शेतकऱ्यांनी जायचं कुठं असा सवाल उपस्थित करत हनुमंत कोळी यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली माझं काम आठ दिवसात झालं नाही तर मी तहसील कार्यालयासमोर आत्महत्या करणार आहे असा गंभीर इशाराही त्यांनी दिला आहे शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांसह तालुक्यातील शेतकरी करत आहेत तहसील कार्यालयातील कर्मचारी नागरिकांच्या सेवेसाठी असून त्यांच्याकडून जर त्रास होणार असेल तर शेतकऱ्यांची स्थिती आणखी बिकट होईल अशी भावना व्यक्त होत आहे शेतकऱ्यांच्या समस्येकडे वेळेत लक्ष दिले नाही तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही शेतकरी संघटनांकडून देण्यात आला आहे भीमराव कोळी मौजे मुचंडी एक शेतकरी वर्गातला व्यक्ती आहे मी एक तहसीलदार कार्यालयात जपतं इथे येऊन मी एक अर्ज दाखल केलेलं होतं खरेदी खतासाठी हे अर्ज मंजूर सुद्धा हां मालिकराया महादेव खरे म्हणून ह्यांच्याकडे तीस हजार सुद्धा हे माझं अजून काही झालेलं नाही पंधरा दिवस होऊन गेले ह्या गोष्टीला मी जा विचारलं गेलं असलं तरी मला एक दमदाटी देऊन अरे तुरे भाषा करून हे माने मला धमकावले गेले तेच प्रश्न घेऊन मी तहसीलदारावर कार्यालयामध्ये गेलो गेल्यानंतर तहसीलदारसुद्धा त्यांच्या बाजूनेच मला धमधाटी दिलेले हे म्हाताऱ्याचं काम करू नको गुन्हा दाखल कर हां एकाला चार तू कम्प्लीट कर आणि केस लागू कर आणि हिचा हिजापुढं हिजा काम करू नको बघू कुठं जात आहे जाऊ दे ह्या गोष्टीमुळं शेत प्रत्येक शेतकरी माणसांचं असं टिळवण की होत असलं तर काय करावे कुठं जावे कुठं जा दाद मागावी पैसे शोधून वेळेवर शेतकऱ्याचं काम होत नसले तर जतवरच्या तहसील कार्यालयामध्ये काय करावं आठ दिवसात माझे काम झाले नाही तर मी स्वतःहून तिथं बसून गेट गेटसमोर जाळून आत्महत्या करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे हां जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा